आज आनंददायी शनिवार या उपक्रमांतर्गत आपण जिल्हा परिषद शाळा आघाणवाडी येथे तिसरी ते पाचवीची मुलं काही खेळ खेळणार आहोत, हो की नाही? आणि या खेळातून तुम्ही तुमच्या कलागुणांना वाव पण देणार आहात. नुसता खेळ नाही आहे तर त्याच्यातून आपल्या व्यक्तिमत्व विकासासाठी पण आपण प्रयत्न करणार आहोत. आणि हा खेळ खेळताना कोणीच घाबरायचं नाही, ठीक आहे? आणि जरी आपल्याला काही गोष्टी नाही आल्या तरी आपण दुसऱ्यांकडे बघून किंवा त्यांच्याकडून शिकून आपण मदत करून त्यांना ती गोष्ट करायला लावायची. हां, तर त्याच्यामुळे आपण आज जो खेळ खेळणार आहोत त्याच्यामध्ये प्रत्येकाला संधी मिळणार आहे आणि म्हणून प्रत्येकाला जे काही कृती येईल किंवा काम येईल ते आनंदाने सगळ्यांनी करायचं, ठीक आहे? करूया मग आपला खेळ सुरू? चला मग, वन टू थ्री स्टार्ट. आता रुमाल पडलाय अर्जुनच्या मागे, हो की नाही? म्हणून अर्जुन पुढे येणार आतमध्ये. ये ना मध्ये, ये ना. हा, तो रुमाल दे आता, हा, राहू दे तुझ्याकडे राहा, ठेवलास तरी चालेल. आता सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजा वाजवा आणि त्याचं स्वागत करा. बघ, पहिली सुरुवात तुझ्याकडून झाली आहे. हा, आणि आता त्याला आपल्याला काहीतरी छान आनंददायी काम द्यायचंय. काय द्यायचं त्याला सांगा, काय करायला सांगायचं आपण? डान्स. बरं ठीक आहे. मग तुम्ही सगळ्यांनी कोणतं तरी एक गाणं म्हणा, तो थोडंसं नाचून दाखवेल. हां ठीक आहे, कोणतं गाणं म्हणणार आहात? हम्म, लवकर. शाळेचं म्हणा, गणपतीचं म्हणा, म्हणजे देवाचं म्हणा, फक्त प्रेमाचं नाही म्हणायचं काही. पिक्चरची गाणी तशी नाही म्हणायची, बाकी सगळी गाणी म्हटली तरी चालतील. हम्म,
छोटा छोटा नाही
छोटा छोटा नाही रे बेटा, नन्ना मुन्ना. हां, सगळ्यांनी म्हणा ते गाणं. ओके, थांब थांब, वन टू थ्री स्टार्ट, बोला. आणि तू नाचायचंय लवकर, कर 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 ना. तर रुमाल ठेव बेटा, रुमाल खाली ठेव. हां कर, आपण गाण्यावर नाचतोच ना, कर तसं. बोला सगळ्यांनी गाणं जोरात. बोलो मेरे संग, जय हिंद जय हिंद जय हिंद जय हिंद जय हिंद. ठीक आहे, टाळ्या वाजवा त्याच्यासाठी.
आता तू तू जायचं आणि ते म्युझिक किंवा आवाज बंद झाला की ते ज्याच्या मागे तू थांबशील तिथे पटकन रुमाल टाकायचा. हां राजेश, स्टार्ट. पण आता छान करा हा, लाजू नका. अर्जुन थोडासा लाजत होता, नाही तर मग गेममध्ये मजा नाही येणार. पटापट घ्यायचं, पटापट. <laughs> जा जा आतमध्ये. कोण आहे रे? गौरव. गौरवसाठी टाळ्या वाजवा. इकडे बघ बेटा. हा, आता याला काय करायला सांगूया सांगा, जे तो करू शकेल असं सांगायचं. हा, आता डान्स झाला, आता डान्स नाही सांगायचा. हं, सांगा काय सांगायचं?
कवी.
हां, कविता. बरं, एखादी तुला आवडणारी कविता म्हणून दाखव बेटा. हां, जोरात बोलायची. छान
यायची खोटली पडली, त्यात तिघांचे भांडण झालं. त्याची बाई आल्या पदर भरून, तिघांना काढले पाटावरून, चटणी पडली बाहेर, जेवण झालं कुशीत.
छान छान छान. आता गौरव जाणार आहे. गौरव, तुझा हे झाला ना राऊंड, आता तू हा टाकायचं रुमाल. धाव, इकडून जा ना बेटा. जोरात वाजव राजेश, जरा मजा येऊ दे. चला टाळ्या वाजवा सगळ्यांनी. धाव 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 गौरव, धाव धाव. अरे शुभम वर आला. शुभमसाठी स्वागताच्या टाळ्या वाजवा. हा, आता शुभमला काय सांगायचं सांगा. काय सांगायचं? कविता झाली, डान्स झाला, आता काय घेऊया?
गोष्ट.
गोष्ट. बरं ठीक आहे. एखादी गोष्ट येते का बेटा तुला छोटीशी? सांग, जी येईल ती सांग. तुझ्या गावातली, तुझ्या घरातली, तुझ्या शाळेतली, तू वाचलेली किंवा व्हिडिओमध्ये बघितलेली कोणतीही गोष्ट छोटीशी सांग. हं. सांग ना, कोणत्या गोष्टी पाहिल्यात सांग मला. यूट्यूबवर बघतो ना, सांग ना.
चांगलं आहे.
हां
माझ्या मॅडम भरपूर छान आहे
बरं, गोष्ट सांग, गोष्ट.
आणि ते मला शिकवतात.
हो, सगळ्यांना शिकवतो ना आपण, तुलाच नाही सगळ्यांना. ठीक आहे, thank you बेटा. पण आपल्याला गोष्ट सांगायची. आपण आपल्या कम्प्युटरवर पण गोष्ट बघतो की नाही? बघतो ना? त्यातली एखादी गोष्ट छोटीशी सांग ना.
सांग सांग सांग. त्याला गोष्टीची नावं सांगा बरं, थोडीशी आठवेल. अजून आपण कोणत्या बघितल्या आहेत? हम्म आणखी सांग सांग शुभम लवकर.
कासाची.
की तू तर कितीतरी गोष्टी बघतो मोबाईलवर मस्तपैकी आणि कम्प्युटरवर पण आपण किती बघितल्या आहेत ना.
हो.
सांग ना मग त्याच्यातली एखादी थोडीशी सांगितली तरी चालेल, बाकीची आम्हाला माहिती आहे अर्धी.
अगं बाई,
गाणं नाही बेटा, गोष्ट सांग ना राजा. एक होता ससा असं आणि एक होता कासव, ती शर्यतीची गोष्ट माहिती आहे ना, सांग ना.
एक होता ससा, एक होता कासव.
हम्म हम्म
ते दोघांची शर्यत लागली आणि ससा पळून लागले आणि मग ते झोपू लागले
शाबास, बरोबर. हां, कुठे? मध्ये रस्त्यातच. हम्म मग काय झालं?
आणि कासव आहे ना लांब चढून गेलं.
बरं, म्हणजे कासव थांबलं नाही मध्ये का? का ते पण झोपलं होतं?
ते चालत होतं.
ते थांबलं नाही? बरं, ते चालतच राहिलं चालतच राहिलं, हो ना? आणि
ससाचा पाय ना डबकला आणि पडला आणि तो पडला पडला तो
ओके, मग सशाचं पाय अडकला आणि पडला म्हणून कासव जिंकलं का तो झोपून राहिला म्हणून जिंकलं? सांगा, तुम्ही सांगा. झोपला ना तो रस्त्यात, त्याला मस्त मऊ मऊ शेतामधलं शेतातलं मऊ मऊ पाला दिसला, गाजर दिसले आणि खायची इच्छा झाली, मस्त खाऊन घेतलं आणि सुस्त झोपला. त्याला असं वाटलं की मी फास्ट धावणारा आहे. ससा थोडासा गर्विष्ठ झाला, त्याला असं वाटलं मला सगळं सगळ्यात जास्त धावता येतं, फास्ट धावता येतं, माझ्या मागून येणारा कासव काय एकदम हळूहळू कधी पोहोचेल तो, तो माझ्यापर्यंत आला की मी त्याच्याहून एकदम फास्ट धावेन आणि जिंकून जाईल. असं याच्यामध्ये कासवने का कासव तर चालत राहिलं, पण सशाने काय केलं मयंक? सशाने काय केलं? पाला खाऊन तो तिथे झोपला आणि कासव मात्र बिलकुल थांबलं नाही आणि ते चालतच राहिलं चालतच राहिलं, कारण त्यांना जिंकायचं होतं, हो की नाही? आणि त्याचं काम तो हळूहळू करत होता पण न थांबता अखंडपणे करत राहिला, म्हणून त्याला यश मिळालं. म्हणजे तो स्पर्धा ती जिंकला, जरी हळू धावत होता. तसं आपण आपल्या शिक्षणामध्ये पण कोणी अभ्यासात,
आणि रेस लावली आणि बेडकान.
बर ती गोष्ट आपण नंतर बघूया. हां, तर याच्यातून आपल्याला काय शिकायला मिळालं होतं या गोष्टीतून, की कोणी कोणाची गती कमी असू दे किंवा जास्त असू दे, पण जो अविरतपणे जो अखंडपणे काम करत राहतो त्याला कधी ना कधीतरी यश मिळतंच. तसं आपण अभ्यासामध्ये सुद्धा कोणी पुढे असतं अभ्यासामध्ये, कोणी थोडंसं मागे असतं, पण आपण मेहनत करून रोज थोडा थोडा अभ्यास करून त्या मुलांच्या बरोबर किंवा सशाच्या पण पुढे आपण, हुशार मुलांच्या पण पुढे आपण जाऊ शकतो, आहे की नाही? आणि तू तर अभ्यास करतोयस मस्तपैकी युट्यूबवर, है ना? तर शुभमने थोडासा चांगला प्रयत्न केला आहे, त्याच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. तर असेच आपण आता पुढचे विद्यार्थी छानपैकी गेम सुरू ठेवतील आणि आजच्या शनिवारचा आनंद लुटतील. परत सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवा. स्टार्ट. शुभम तुझा आता.
राहुलवर आलाय आता डाव. ओके, मग काय करायला सांगायचं त्याला? टेंगे टेंगे. ओके. हम्म. <laughs> हे काय रे? आ, कोण करून दाखवता? हा, करून दाखव, करून दाखव चांगलं. हा, वन टू थ्री स्टार्ट, लवकर. अरे वा, <laughs> टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. चला, कृतज्ञाला काय सांगायचं? ऍक्टिंग. बरं सांग, करा मग. कश-, कशाची ऍक्टिंग सांगायची? कुठली पण कर, तुला जी आवडेल ती. अरे हा तर राजा म्हणतो खेळ आहे ना आपला. ऍक्टिंग म्हणजे काय माहितीये का, कोणाची तरी नक्कल करायची. हा, म्हणजे एखाद्या हिरोची, हिरोईनची, किंवा तुम्ही बघता ते एखादं कार्टून, त्या कार्टूनची, किंवा तुम्ही स्टोरीज बघतात, गोष्टी बघतात, त्याच्यातली कोणाची पण ऍक्टिंग करायची, एखाद्या पात्राची. हम्म. ॲडव्हर्टाईजमध्ये करतात ना, बोलतात, तशी ऍक्टिंग केली तरी चालेल. येतात तुम्हाला, बघतात ना तुम्ही ॲडव्हर्टाईज भरपूर बघतात. हम्म. कर ना, काही कर. ऍक्टिंग म्हणजे त्याचं बघून त्याच्यासारखं आपण करायचं. हम्म. तुला असं काय आठवतंय की तू बघितलंय आणि तुला आवडतं, तसं बोलून दाखवते, करून दाखव, झाली ऍक्टिंग. हम्म. सांगा काहीतरी, तिला सुचवा. हम्म. तुला कोण आवडतं? एखादा पिक्चर बघितलायस का तू? त्यातलं काय आवडतं का तुला छान? असं डायलॉग, डायलॉग पण आवडतात की नाही आपण बोलतो ते? हा, मदत करू शकता तुम्ही तिला. करा करा लवकर. कोण करताय? ज्याला समजलंय करून दाखवतायत का, म्हणजे तिला लक्षात येईल. कोण करताय ऍक्टिंग? यश, ये ना, तू तर मस्त करतो, ये लवकर. कोण करतं अजून? हा, कोणाची पण चालेल. ये यश, ये यश, ये, छान करतोय, ये लवकर, ये ना, ये ना, तिला कळेल मग. लवकर ये, चल लवकर ये. ए थांब, बघ यश करून दाखवतोय, मग तू कर. हा जा. यश कोणाची ऍक्टिंग करतो? माकडाची? कोणाची करतोय? हा हा चालेल, कोणाची करतोय? हा कर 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 ना. ते कसं करतं? त्याला लाजायचं नाही, उलट छान गोष्ट आहे की तू करून दाखवतोय. ज्याचं निरीक्षण चांगलं असेल तोच चांगली ऍक्टिंग करू शकतो. हा, व्हेरी गुड. शुभम पण करून दाखवतोय बघा, थोडं थोडं कर कर कर, सगळ्यांनी करा. हम्म, करा.
<laughs> माकडा माकडा हुप, तुझ्या शेपटीला तूप. करा. अजून कसं करतं माकड? हा, तो बघ राहुल करतोय. कसं करतो? असा उड्या मारतो माकड? खातो पण. ओके. अजून अजून काय करतो माकड? खाजवतो. बर, आणखी?
झाडावर लटकतो.
ते लटकून दाखवा ना. <laughs> लटकून दाखवा. ते बघ झाडे तिथे जा. <laughs> कसं लटकणार त्याला? हा, कसं लटकणार? लटकून दाखव जा. हा, लटक जा ना, जा वर जा ना, जा. <laughs> ती झोक. हा, छान, टाळ्या वाजवा. काय आलंय? कोणती कृती देत आहे? आर्याला काय द्यायचं? डान्स. बर, ठीक आहे. गणपतीचं. बरं, गणपतीच्या गाण्यावर डान्स कर.
माझ्या पप्पानी गणपती आणला.
माझ्या पप्पानी गणपती आणला, माझ्या पप्पानी गणपती आणला. शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती. शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती. आमच्या पप्पानी गणपती आणला, आमच्या पप्पानी गणपती आणला.
छान, टाळ्या वाजवा. रोहितवर काय आलंय आता? डान्स सांग सांगतायत का? नागिन डान्स. ओ, कर बेटा. पण गाणं कोण बोलणार? हा, कर ना लवकर. बोला सगळ्यांनी. नागोबा कसा करतो? कर ऍक्टिंग. <laughs> टाळ्या वाजवा. अशी नागिन.